आता तिकीट मिळालं नाही मिळालं तर मी 100% लढणार. मी अशी पण तयारी ठेवली की वेळ पडली तर मी अपक्ष उभा राहील, पण राहील. कारण की नागरिकांचं जे म्हणणं आहे की बाबा सागर पक्ष असू नसू कामं तू करतोय तर आम्हाला तूच पाहिजे. प्रशासन, त्यानंतर राज्य सरकार, आता राज्य सरकारची इच्छा आहे नाही आहे ते माहित नाही की बाबा महानगरपालिका घ्यायची आहे का नाही घ्यायची, कारण की तारखावर तारखा भेटतात. ते मागच्या 4 महिन्यापूर्वी घ्यायला लावली होती, ती नाही झाली, परत पुढे 4 महिने वाढून भेटतात. 31 जानेवारी शेवटची मुदत दिली. आता त्यात तरी निवडणुका होतात का नाही ते फक्त बघायचं आपण.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे. NavaRashtraच्या डिजिटलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आपण दररोज NavaRashtraच्या स्टुडिओमध्ये विविध पक्षातील राजकीय नेत्यासोबत चर्चा करत असतो. त्यांच्या मतदारसंघाचं विजन, त्यांच्या मतदारसंघातील नागरिकांच्या अडचणी यासह अनेक विषयावर आपण त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारत असतो. अशातच आता आज आपल्यासोबत मनमोकळ्या गप्पा मारण्यासाठी आहेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे उपविभाग प्रमुख बारणे सर. तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण चर्चेला सुरुवात करूयात. मला सुरुवातीला सांगा की तुम्ही राजकारणात कधीपासून प्रवेश केला?
मी राजकारणामध्ये मला एक 6 वर्ष झाले प्रवेश केला. 6 वर्षामध्ये कोरोना काळामध्ये मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करून जनतेची सेवा करायची कामं तेथून चालू केली होती. आणि लहानपणापासून समाजसेवेची आवड असल्यामुळं मी लहानपणापासूनच समाजसेवा करत आलेलो आहे. आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचं कुठलं तरी पाठबळ हवं, त्या पाठबळासाठी मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करून तिथून जनतेची सेवा करायची सुरुवात केली.
काही महिन्यातच महापालिका निवडणुका होणार आहेत. सर्व पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही तर इच्छुक आहेत, तुमच्या मतदारसंघामध्ये तुमची कशी तयारी सुरू आहे?
आता रोजच्या गाठीभेटी, जे नागरिकांच्या रोजच्या गाठीभेटी आहेत त्या चालू आहेत. त्याच्यानंतर 2 ते 3 महिन्याला माझ्याकडनं आरोग्य शिबिर आयोजन केलं जातं. आणि आता मी एक मध्ये 2 महिन्यापूर्वी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या शिबिरामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असा भेटलाय आणि नागरिकांचं म्हणणं आहे की बाबा सागर तू तळागाळात काम करतोय ना, तर आम्हाला त्याच गोष्टी पाहिजे की तळागाळामध्ये काम करणारा माणूस आम्हाला महानगरपालिकेमध्ये पाहिजे.
महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडी एकत्र लढणार का वेगवेगळे पक्ष लढणार अशी देखील चर्चा सुरू आहे. मात्र समजा महाविकास आघाडी एकत्र लढली तर तुम्हाला जर तिकीट नाही मिळालं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून तर तुमची भूमिका काय राहील?
आता तिकीट मिळालं नाही मिळालं तर मी 100% लढणार आहे. मी अशी पण तयारी ठेवली की वेळ पडली तर मी अपक्ष उभा राहील, पण राहील. कारण की नागरिकांचं जे म्हणणं आहे की बाबा सागर पक्ष असू नसू कामं तू करतोय तर आम्हाला तूच पाहिजे. त्याच्यामुळे मी पूर्णपणे तयारीच ठेवली की बाबा आपण अपक्ष का होईना उभं राहायचं, पण 100% राहायचं, निवडून पण यायचं.
नागरिकांचा प्रतिसाद तुम्हाला कोणत्या विश्वासानं बोलताय तुम्ही एवढा नागरिकांचा प्रतिसाद मिळेल?
आता माझं ग्राउंड लेवलला ते काम चालू आहे ना, आणि नागरिकांमध्ये माझे जास्तीत जास्त वेळ मी नागरिकांमध्ये घालवतो. तुम्ही जेव्हा धनकवडी भागामध्ये येतात आणि धनकवडी भागात आल्यानंतर तुम्ही जेव्हा सर्वे करताल तेव्हाच तुम्हाला कळेल की बाबा नागरिकांचा रिस्पॉन्स काय आहे आणि काय नाही. माझ्यापेक्षा नागरिकांना आता अशी इच्छा आहे की बाबा सागर कधी निवडणूक लागते आणि तुला आम्ही कधी महानगरपालिकेमध्ये बघतोय.
बरं, मला सांगा, समजा तुम्ही नगरसेवकासाठी इच्छुक तर आहात, समजा तिकीट मिळालं, समजा नगरसेवक झाला, तर तुम्ही नागरिकांची कोणते कामाला प्राधान्य देणार आहेत? कोणते काम, कोणत्या अडचणी आहेत त्या भागामध्ये, कोणते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल?
आता धनकोडी भागामध्ये अडचणी तर खूप आहेत. ड्रेनेज लाईन, कचऱ्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, आता त्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न करणार. कचऱ्याचा जो प्रश्न आहे तो पहिला कचऱ्याचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावणार. कारण की आज धनकोडी भागामध्ये काही ठिकाणी अशी वेळ येते की लोकांना कचऱ्याची गाडी येते, पण तो कचरा न टाकता ते रस्त्यावर कुठेतरी कोपरा येतो तिथं टाकतात. त्याच्यामुळे तो पहिला प्रश्न बंद करून टाकणार. पहिला आपल्या इथं घंटागाडी फ्रीमध्ये होती धनकोडी भागात, आता परत पैसे देऊन ती कचऱ्याची गाडी चालू झाली. महानगरपालिकेने स्वच्छ संस्थेला काही टेंडर दिलं, त्या टेंडरमुळे तिथं काय होतं 70-75 रुपये पर घरामागे त्यांना द्यायला लागतात. मग काय काय लोक काचकूच करतात त्यांच्यासाठी. तर पहिलं मी तिथं मोफत गाडी घंटागाडी चालू करणार आहे.
बरं, इतके दिवस अनेक वर्ष सत्ताधाऱ्यांनी त्या भागामध्ये लक्ष दिलं नाही का? कारण पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. काय वाटतं?
आता कचऱ्याचा प्रश्न जर प्रलंबित म्हणजे आता गेली 3 वर्ष झाले प्रशासनामुळे नागरिकांची तर कामं कोणतीच होत नाहीये. आणि काय होतं की आपण दखल घेऊन किती घेणार, आणि प्रशासनाला पण त्यांचं कार्य कळलं पाहिजे की बाबा नाही आज ह्या गोष्टी ज्या आहेत. आता कचऱ्यासाठी मी आंदोलनं केली, मी गाठी भेटी घेतल्या, अधिकाऱ्यांशी बोलणं केलं, तो सगळ्या गोष्टी झाल्या, पण तरी पण प्रशासनाला जसं पाहिजे तसं आपल्याला रिस्पॉन्सच देत नाही. त्याच्यामुळे आपण प्रयत्नच करतो की बाबा लवकरात लवकर निवडणूक व्हावी आणि निवडणूक झाल्यानंतर जे आहे ते लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जावे.
काय वाटतं एकंदरीत आता महापालिका निवडणुका कधी होऊ शकतील, तुम्हाला काय वाटतं? कारण अनेक कोर्टानं असं सांगितलं होतं की 4 महिन्यानंतर होतील. तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
आता कोर्टाने परत तारीख वाढवून दिली 31 जानेवारीच्या आतमध्ये महानगरपालिका निवडणुका घ्यायच्या. पण आता प्रशासन, त्यानंतर राज्य सरकार, आता राज्य सरकारची इच्छा आहे नाही आहे ते माहित नाही की बाबा महानगरपालिका घ्यायची आहे का नाही घ्यायची. कारण की तारखावर तारखा भेटतात, ते मागच्या 4 महिन्यापूर्वी घ्यायला लावली होती, ती नाही झाली, परत पुढे 4 महिने वाढून भेटले, आता 31 जानेवारी शेवटची मुदत दिली. आता त्यात तरी निवडणुका होतात का नाही ते फक्त बघायचं आपण. पण ह्यातनं सामान्य माणसांचे जे हाल होतात ते की बाबा कामं होत नाहीये प्रशासनामुळे, काय प्रशासन उभंच करत नाहीये, त्याच्यामुळे ते लवकर निवडणुका व्हावं अशी इच्छा आहे.
तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही गेल्या वर्षभरात 2 वर्षामध्ये कोणते अशी मोठी कामं केलात ज्यामुळे तुम्हाला जनता निवडून दिली?
आता कामं तर खूप कोरोना काळामध्ये माझी खूप काम आहेत की जिथं कोरोना काळामध्ये अधिकारी तिथले स्थानिक जे काय आहेत ते तिथं कोणीच नव्हते. जेव्हा आम्ही नागरिकांना गरज होती तेव्हा मी तिथं कोरोना काळामध्ये स्वतः उतरलेलो आहे आणि लोकांनी ते बघितलं सुद्धा आहे की बाबा नाही सागर तू कोरोना काळात कामं केलेली, त्याच्यामुळे नागरिकांचा तिथूनच जो आहे तो रिस्पॉन्स चालू झाला की बाबा जेव्हा लोक घरात बसत होते कोरोना काळामध्ये तेव्हा मी तिथं जनतेत उतरून कामं करत होतो. औषध फवारणी असेल, त्यानंतर लसीकरण असेल, लस उपलब्ध करून देणं, बेड उपलब्ध करून देणं, अशा गोष्टी मी केलेल्या आहेत कोरोना काळामध्ये.
नागरिकांच्या प्रश्नासाठी तुम्ही आतापर्यंत कसे लढलेले आहेत? म्हणजे नागरिकांच्या प्रश्नासाठी आंदोलन केलेत का काय, ज्यामुळे तुम्हाला प्रतिसाद मोठा मिळेल?
आहे ना, तसं मी अधिकाऱ्यांबरोबर माझी भांडणं झालेली आहेत, क्षेत्रीय कार्यालयामध्ये भांडणं केलेली आहेत. मी कचऱ्यासाठी मी अक्षरशः उभं राहून तिथं काम करून घेतलेले की बाबा नाही हे काम झालंच पाहिजे. त्याच्यामुळे नागरिकांनी पण त्या गोष्टी बघितलेल्या आहेत.
एकंदरीत पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले, शेतकरी संकटात आहे, शेतकऱ्यांवर मोठं संकट आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्याची गरज आहे?
केलीच पाहिजे. नाही तर आता काय अशी वेळ आहे की बाबा आश्वासनं देणार आणि आश्वासन दिल्यानंतर दिवाळी आहे. दिवाळीमध्ये शेतकऱ्यांची दिवाळी तर गोड व्हावी. आता तुम्ही फुलाची पाकळी देऊन उपयोग नाही ना, त्यात शेतकऱ्यांचं काहीतरी फायदा तरी झाला पाहिजे, त्याच्यामुळे दिलंच पाहिजे
उद्धव ठाकरेंनी असा इशारा दिलाय की जर दिवाळीपर्यंत मदत नाही दिली तर दिवाळीनंतर आम्ही आंदोलन करू. मराठवाड्यात.
100%. आणि ते झालंच पाहिजे, कारण की त्याशिवाय सरकारला जाग येणार कशी ना की बाबा आज जर का शेतकऱ्यांची तळमळ तुम्हाला कळत नसेल तर उपयोग नाही ना त्याचा. आणि पुण्यातून तीव्र आंदोलन होईल सर्वात जास्त.
तर हे होते खडकवासला शिवसेना मतदारसंघाचे उपविभाग प्रमुख बारणे. तर आमचे असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. नमस्कार.